ए पांडा हॅलो.
हो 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 बस त्या घुमकवाल्याची कुस्ती लावा, त्याला लय करंट आलाय.
ए पांडा धरा ते कुठं आहे बघ.
जीवन निळ्या परिधान केलेला
अजून मागे पुढे कर. हम्म.
आणि सिद्धू धायगुडे तांबड्या
इथनं करायचं
हम्म?
लांगेचा असे
इथनं करायचं म्हणजे वर.
चालते कर मी काय एवढं काय तुला तुला माहित आहे आता कॅमेरामॅन माझा कॅमेरामॅन तुला करून टाकू का?
गोल्ड पदकाचे मानकरी रवी पाटलाचा बट्टा शाहूपुरी तालीम, ज्या तालमीना पहिला महाराष्ट्र केसरी दिला या महाराष्ट्राला दिनकर धायरी सारखे, पहिले हिंद केसरी श्रीपादी गजनाळे तेही त्या शाहूपुरीचे.
नीट कर, झूम कर थोडं,
विष्णू नागराळे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध पलवान, उत्तर भारतात ही त्यांनी फार मोठी ख्याती केली.
कर झूम अजून थोडं. ही पांड्या का मध्ये येतोय रे. बस बस बस.
विष्णू नागराळे नागराळ्याचे हे ते त्या शाहूपुरीचेच पलवान असे विजय शाहूपुरी म्हटलेला आहे. त्या शाहूपुरीचा हा सिद्धू धायगुडे आहे. सिद्धू धायगुडेनं पकड मजबूत केलेला आहे, पण जीवन डोक्यानं कुस्ती करणारा पलवान आहे. अत्यंत हुशार पलवान, शांत मातेनं लढणारा. थोडं इथलं युट्यूब चॅनलच्या समोरनं साईडला व्हा, त्यात नुकते डोके दिसायला लागले. हजारो प्रेक्षकांनी श्वास रोखलेले आहे. कोल्हापूरकरांना पकड मजबूत केलेला आहे. बरोबर फिरती राहा. डावा गुडघा खडा करून निघून जाणे, उजवा गुडघा खडा करून निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये जीवन तामखडे.
ए
गावात कुस्ती तरी जिगर आणि त्याचं मन किती त्याला साथ देतो बघा. एक चार आत अंगावरती जाण्याचा प्रयत्न जीवनचा. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. घालून निघाला. एक तुफान आहे, तुफान भिकवडी नगरीचा, सांगली जिल्ह्याचं तुफान आहे. लालासाहेब दिडवाग बसतात आणि शिवाजी दिडवाग बसतात आकड्यावरती या. लालासाहेब बसतात आणि शिवाजी आणि घिस्सा घिस्सा वट्याचा प्रयत्न होता जीवन तामकडेचा.
ए पोरा ए. ते
एका गलाय उद्योजकांना मनावरती घेतलेला, एका गलाय उद्योजकाने
शूटिंग चालू आहे पण स्टॉप करशील. ती पण आट पडते तर पाणी पितील.
बांदा सेठ तामकडे आणि हो गेला तुका आणि झाला बघा. बल्ले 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 हाजी संपलेल्या कुस्तीमध्ये जीवन तामखडे फिनिक्स पक्षासारखा उठून उभा राहिला. हो हो. फिनिक्स पक्षासारखा पुन्हा राकेतनं विश्व निर्माण करत चालला जीवन तामखडे ना. प्रेशरी कुस्ती गेली. टाळ्या तर करा मंडळी, टाळ्या तर करा. बाबूराव तामखडे कॅशर यांच्या वतीने शंभर रुपये, सचिन उर्फा पप्पू तामखडे यांच्या वतीने दोनशे रुपये, बबान खताळ यांच्या वतीनं पाचशे रुपये, संपत तामखडे यांच्या वतीने शंभर रुपये, नामदेव तामखडे हे पाचशे रुपये.
किती?